नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा, मौजे सुभाषनगर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, वर्षे 33वे. सर्व पंचक्रोशीतील भावी भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की आमच्या येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री सुभाषनगर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे संत मोतीराम महाराजांच्या कृपाशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आयोजित करण्यात आलेले आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भावी भक्तांनी या ज्ञान अमृताचा आवश्यक लाभ घ्यावा ही विनंती. श्रीमद भागवत कथेचे प्रवक्ते हभप श्री दत्ता महाराज गीते, सुभाषनगर आणि कार्यकारी मंडळ श्री हरिभक्त परमपूज्य दत्ता महाराज गीते, भानुदास गीते, शिवाजी गीते, बालाजी केंद्रे, रामदास गुटे, देवीदास कांगणे, शिवाजी रामराव गीते, सहाय्यक मंडळी भगवान बाबा मित्र मंडळ, सुभाषनगर. प्रारंभ 15 फेब्रुवारी 2025 ते 22 फेब्रुवारी 2025पर्यंत. आज त्यांचे रोजचे दैनंदिन कार्यक्रम: पहाटे 4 ते 6 काकडा आरती, 6 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी 10 ते 12 गाथा भजन, दुपारी 1 ते 4 श्रीमद भागवत कथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन. काकडा विना बालाजी जाधव, उत्तम व्यंकट केंद्रे, तिरुपती केंद्रे व ज्ञानेश्वरी व्यासपीठ, हरिभक्त परमपूज्य शिवाजी महाराज गीते, देवीदास महाराज कागणे, सुभाषनगर. गाथा भजन हबप बालाजी केंद्रे, देवीदास महाराज, दत्ता महाराज, जानकीराम केंद्रे, वागदरा. हरिपाठ विना हरिभक्त परमपूज्य जानकीराम केंद्रे, विना कीर्तन, कीर्तन विना हबप बालाजी केंद्रे, देवीदास कागणे, जानकीराम केंद्रे. गायनाचार्य हबप बालाजी केंद्रे, जानकीराम केंद्रे, धारबा केंद्रे, देवीदास कांगणे. हार्मोन उदय नियम सिंदक वादक हबप जानकीराम केंद्रे, तबला वादक हबप रमेश आवडमगर शिरपूरकर, मृदंगाचार्य हबप रमेश आवणगर आणि <clears throat> शिरपूरकर, नागनाथ तिडके, विनायक केंद्रे, संजय बयास आणि कीर्तनकार 15 फेब्रुवारी रोजी हबप्पा पूर्वा महाराज माटोरे, 16 फेब्रुवारी रोजी परमेश्वर महाराज शहापूरकर. 17 फेब्रुवारी हबप रामजत महाराज सुखीकर. 18 फेब्रुवारी हबप देवीदास महाराज गीते चोंडी. 19ला एकनाथ महाराज हरसतकर आणि 20 ला भागवताचार्य दत्ता महाराज गीते सुभाषनगर. 21ला विष्णुदास महाराज गीते वंजरवाडीकर आणि 22 रोजी काल्याचे कीर्तन सकाळी 10 ते 12 हबप प्रभाकरणाना झोलकर महाराज झोलकर. 21 फेब्रुवारी रोजी पूजेचे कीर्तन दुपारी 3 ते 5 हबप नारायण महाराज टाकळीकर यांचे होईल. नंतर महाप्रसाद होईल. भजनी मंडळ धानोरा मक्ता, सोनमांजरी, खांबेगाव, गाडगाव, सातेगाव, लोहा, चितळी, गांधीनगर, अहिल्यानगर, शिवाजीनगर तांडा, अजमवाडी, वंजारवाडी, आनंदवाडी, जांभूळवाडी, जंगमवाडी, खंडोबाचीवाडी, वागदरवाडी, पिंपळाचीवाडी, ब्रह्मवाडी बोरी, वाकरड, थोडगाववाडी, घागरदरा, सुनेगाव. गुणीराज्य गायक बालाजी केंद्रे, जानकीराम केंद्रे, रामदास वाघ, रामदास विठ्ठल गायकर, पांडुरंग कदम, वामन सातेगाव, परशुराम मंजरी, माऊली पारवा, माऊली अंतेश्वर, केशव केंद्रे, वंजरवाडी, विश्वनाथ जंगमवाडी, जानकीराम अंजमवाडी, दीपक पिराजी पाटील बोरगाव. पाकशाला प्रमुख हबप संग्राम गीते, संग्राम शंकर गीते. नोट: सुभाषनगर हे गाव लोहा ते गंगाखेड रोडवर पश्चिमेस 5 किलोमीटर अंतरावर आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कीर्तन, भागवत आणि ज्ञानेश्वरी पारायणाचा अवश्य श्रवणाचा लाभ घ्यावा अशी विनंती समस्त गावकरी मंडळी सुभाषनगर, भगवान बाबा मित्रमंडळ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड ही करीत आहेत.